नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी यामधील परिसर अभ्यास भाग दोन यामध्ये शिवछत्रपती या पुस्तकातील
प्रकरण एक शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र, पान नंबर आहे एक, हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण प्रकरण एक शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र
आज आपण अभ्यासणार आहोत.
तर तुम्हाला शिवाजी महाराज माहिती आहे.
तर येथे शिवाजी महाराज व त्यांचे मावळे यांचे चित्र दाखवलेले आहे.
शिवाजी महाराज थोर पुरुष होते. आपण दर साल त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. तुम्ही मुले तर त्या दिवशी किती आनंदात असता. तर बालमित्रांनो, शिवाजी महाराज एक थोर पुरुष होते. त्यांची जयंती आपण दरवर्षी साजरा करत असतो. त्या दिवशी तुम्हाला खूप आनंद होत असतो. त्या दिवशी तुम्ही आनंदात असता. महाराजांवर सुंदर सुंदर गाणी म्हणता, पोवाडे म्हणता, त्यांच्या तस्विरीला हार घालता, मोठ्या उत्साहाने शिवाजी महाराज की जय असा महाराजांचा नावाचा जय जयकार करता. कोण बरे हे शिवाजी महाराज? अशी कोणती मोठी कामगिरी त्यांनी केली?
तर त्यांच्या जयंती दिवशी आपण सुंदर सुंदर गाणी, पोवाडे गातो, त्यांच्या फोटोला हार घालतो, त्यांचा जय जयकार करत असतो. तर अशा या थोर महापुरुषाची कामगिरी आज आपण अभ्यासणार आहोत.
शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. तर तो काळ कोणता होता? मध्ययुगाचा. त्या काळी सर्वत्र राजेशाहीचा अंमल असे. बरेच राजे प्रजेच्या हिताऐवजी आपल्याच चैनविलासात मान मग्न असत. पण त्या काळातही असे काही राजे होऊन गेले की ज्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले. उत्तरेतील मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय हे आपल्या कल्याणकारी राजवटीबद्दल इतिहासात प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर शिवाजी महाराजांचेही नाव गौरवाने घेतले जाते. तर
मध्ययुगीन काळामध्ये काही बरेच राजे होते, ते चैनविलासात मग्न असत. पण काही राजे असेही होते जे प्रजेच्या कल्याणासाठी झटत असत. त्यामध्ये मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय आणि त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचेही नाव गौरवाने घेतले जात होते. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. स्वराज्य म्हणजे काय? स्वतःचे राज्य. महाराजांपूर्वी सुमारे चारशे वर्षे महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते, म्हणजे स्वतःचे राज्य असे नव्हते. परकीयांच्या हातामध्ये आपले राज्य होते. महाराष्ट्राचा बराचसाच भाग अहमदनगरचा निजामशाह आणि विजापूरचा आदिलशाह या दोन सुलतानी आप सुलतानांनी आपापसात वाटून घेतला होता. तर अहमदनगरचा निजामशाह आणि विजापूरचा आदिलशाह या दोघांमध्ये आपले राज्य त्यांनी दोघांनी वाटून घेतले होते. ते मनाने उदार नव्हते, ते प्रजेवर जुलूम करत होते. या दोघांचे एकमेकांशी हाडवैर होते. तर हे दोघे जणे एकमेकांचे शत्रू होते आणि प्रजेवर देखील ते जुलूम जबरदस्ती करत होते.
या दोघांचे एकमेकांशी आडवैर होते. त्यांच्यात नेहमी लढाया होत. त्यात रयतेचे हाल होत होते. रयत सुखी नव्हती. उघड उघड उत्सव करणे, पूजा करणे धोक्याचे झाले होते. तर या दोघांच्या भांडणांमध्ये रयतेचे म्हणजे जनतेचे खूप हाल होत होते. ते जनता सुखी नव्हती. उत्सव साजरा करणे, सण साजरा करणे अवघड जात होते. रयतेला पोटभर अन्न देखील मिळत नव्हते. राहायला सुरक्षित निवाराही नव्हता. सगळीकडे अन्याय माजला होता. महाराष्ट्रात ठिकठिकाणी देशमुख, देशपांडे इत्यादी वतनदार होते. पण रयतेकडे त्यांचे लक्ष नव्हते. देशावर त्यांचे प्रेम नव्हते. प्रेम होते फक्त वतनावर, जहांगिरीवर. वतनासाठी ते एकमेकांशी भांडत, आपापसात लढत. त्यात रयतेचे खूप हाल होते होत होते. या साऱ्या गोष्टीमुळे रयत त्रासून गेली होती. सगळीकडे अंधाधुंदी माजली होती. तर रयत त्या काळामध्ये सुखी नव्हती. त्यांना राहायला जागा नव्हती, पोटभर अन्न नव्हते, सगळीकडे अन्याय माजला होता. महाराष्ट्र ठिकठिकाणी देशमुख, देशपांडे यासारखे वतनदार होते. रयतेकडे त्यांचे अजिबात लक्ष नव्हते. देशावर त्यांचे प्रेम देखील नव्हते. त्यांचे प्रेम होते फक्त वतनावर आणि जहांगिरीवर. त्यासाठी ते लढाया करत होते. याचा वाईट परिणाम रयतेवर होत होता. सर्व सर्वत्र अंधाधुंदी माजली होती. शिवाजी महाराजांनी हे सारे पाहिले. रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य त्यांनी हाती घेतले. तर सर्व हे अनाचार, अंधाधुंदी कारभार शिवाजी महाराजांनी पाहिल्यानंतर रयतेला कसे सुखी करता येईल हे त्यांनी पाहिले आणि स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य त्यांनी हाती घेतले. भांडखोर वतनदारांना त्यांनी वठणीवर आणले. स्वराज्याच्या कामी त्यांचा उपयोग करून घेतला. तसेच रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी ते शिवाजी महाराजांनी झुंज दिली. तर जुलमी राजवटीचा पराभव केला. न्यायाचे हिंदवी स्वराज्य त्यांनी स्थापन केले. हे स्वराज्य सर्व जाती धर्माच्या लोकांचे होते. तर शिवाजी महाराजांनी या वतनदारांना वठणीवर आणले आणि त्यांना स्वराज्याच्या कामी वळवून घेतले. रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्यांशी त्यांनी झुंज दिली. जुलमी राजवटीचा नाश केला आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केले. तर या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. शिवाजी महाराजांनी स्वराज्यात हिंदू, मुसलमान असा कोणताच भेदभाव केला नाही. सर्व धर्मातील साधू संतांचा त्यांनी सन्मान केला. अशी महाराजांची थोर कामगिरी पाहिली की आपल्याला प्रेरणा मिळते, स्फूर्ती मिळते. शिवाजी महाराजांपूर्वी सुमारे तीन चारशे वर्षे महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले. त्यांनी केलेल्या कामगिरीचा शिवाजी महाराजांना स्वराज्याच्या स्थापनेसाठी उपयोग झाला. संतांची ती कामगिरी आपण पुढील पाठात अभ्यासणार आहोत. तर शिवाजी महाराजांनी काय केले? शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. ज्या ठिकाणी हिंदू मुसलमान असा भेदभाव नस नव्हता. सर्व धर्मातील साधू संतांचा त्यांनी सन्मान केला. ही महाराजांची थोर कामगिरी पाहिली की आपल्याला देखील प्रेरणा मिळते, स्फूर्ती मिळते. तर त्या काळामध्ये जे साधू संत होऊन गेले त्या संतांची कामगिरी पुढील पाठात आपण अभ्यासणार आहोत. आता आपण या पाठाचा स्वाध्याय अभ्यासू. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय निवडा. अ. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ होता टिंबाटिंबा युगाचा. प्राचीन, मध्य, आधुनिक, मध्ययुगाचा. आ. शिवाजी महाराजांनी टिंबाटिंबा स्वराज्य निर्माण केले. पर्याय आहेत महाराष्ट्रात, मध्य प्रदेशात आणि उत्तर प्रदेशात. तर उत्तर काय आहे? महाराष्ट्रात.
प्रश्न दोन, अ गट ब गट यांच्या जोड्या लावा. अ गट ब गट. अ गटमध्ये आहे अ विजयनगरचा सम्राट. विजयनगरचा सम्राट म्हणजे कोण? कृष्णदेवराय. अहमदनगरचा सुलतान निजामशहा, विजापूरचा सुलतान आदिलशहा. अशा प्रकारे आपण जोड्या लावायच्या आहेत. विजापूरचा आदिलशहा. समजलं बालमित्रांनो? तर तिसरा प्रश्न आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे लिहा. प्रजेच्या कल्याणासाठी तर आपण मगाशी धड्यामध्ये पाहिले, प्रजेच्या कल्याणासाठी झटणारे राजे म्हणजे उत्तरेतील मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय आणि महाराष्ट्रातील शिवाजी महाराज असे तीन राजे हे प्रजेच्या कल्याणासाठी झटणारे होते. आ शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? तर शिवाजी महाराजांनी रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य हाती घेतले. ई शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? कोणाशी झुंज दिली? तर रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली असे उत्तर तुम्ही लिहायचे आहे. चार, वेगळा शब्द ओळखा. अ स्वराज्य, गुलामगिरी, स्वातंत्र्य. आता या ठिकाणी स्व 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 स्वराज्य आणि स्वातंत्र्यामध्ये आहे. गुलामगिरी हा शब्द वेगळा आहे. आ यामध्ये रयत, प्रजा आणि राजा. यामध्ये रयत हा वेगळा शब्द आहे. प्रजा आणि राजा यामध्ये साम्य आहे. जा जा यामध्ये साम्य आहे. उपक्रम. अ तुमच्या वर्गात शिवरायांची जयंती साजरी करायची आहे. हा शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमात ऐतिहासिक गीते, पोवाडे याचे सादरीकरण करायचे आहे. समजलं बालमित्रांनो? आज आपण शिवकालीन महाराष्ट्र आणि त्याचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे, त्याचा तुम्ही सराव करायचा आहे.